सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. लवली रडतच अधिराजला सांगत असतो की तू म्हणजे अधिराज नाही तर तू जयदीप आहेस, गौरी आणि माईचा जयदीप आहेस तू आणि नित्या मॅडम म्हणजे गौरी आहेत. आता हे ऐकल्यावर अधिराजला धक्का बसतो. लवली म्हणतो की हो, हे खरं आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की तू नशापाणी करून आला आहेस का, हे काय बोलतोस? तेव्हा लवली सांगतो की हो, हे खरं आहे. अरे तुला माहिती आहे का, तुमच्या दोघांच्या गोष्टी सेम आहेत, तुमच्या दोघांच्या जन्मखुणा बी सेम आहेत, तुमचा वाढदिवस बी सेमच आहे आणि तुम्हाला दोघांना बी आगीची भीती वाटते. हे सगळं योगायोग नाही तर हे सगळं विधिलिखित आहे आणि तुम्ही मागच्या जन्माचे जयदीप गौरी आहेत जे एका जन्मामध्ये एकत्र आलेले आहात आणि तुमची सात जन्मांची सोबत आहे. देवी आईने तुम्हाला पुन्हा या जन्मात एकत्र आणलं आहे. तुम्ही दोघं वेगळे नाही, तुम्ही दोघं एकत्रच आहात. तेव्हा मग आता त्याला अधिराज म्हणतो की या सगळ्यावर मी विश्वास नाही ठेवू शकत, या सगळे नित्या मॅडमची नाटकं आहेत, या सगळ्यावर मी भुलणार नाही आणि तू पण त्यांचीच भाषा बोलायला लागलास का? तेव्हा लवली म्हणतो की नाही रे राजदा, हे सगळं मला माझ्या माईने सांगितलं आहे. माझ्या माईला या सगळ्या गोष्टींची चिंता आहे आणि ती कुठल्याही गोष्टीत खोटं बोलू शकत नाही. तेव्हा अधिराज म्हणतो की काय, तुला तुझ्या माईने हे सांगितलं? तेव्हा मग तो म्हणतो की हो, मला माईने सांगितलं आहे सगळं आणि हे खरं आहे राजदा, लक्षात ठेव. तेव्हा मग आता अधिराज म्हणायला लागतो की हे बघ, जाऊन सांग जा त्या नित्या मॅडमला, या नाटकांना मी अजिबात बोलणार नाही आणि हो, तूही जर तिचंच ऐकत असशील आणि तिच्याप्रमाणेच वागणार असशील तर मी विसरून जाईन की तू माझा मित्र आहेस आणि मी तुझा राज आहे, लक्षात ठेव. असं म्हणून आता तो त्याच्यावर चिडतो आणि तिथून निघून जातो. नंतर नित्या घरी बसलेली असताना अधिराजने सांगितलेली वाक्य तिच्या लक्षात येत असतात. काही झालं तरीही नित्या मॅडम ही जमीन विश्वासघाताला दान केली असं म्हणत असतो. तेव्हा नित्याला गौरी गौरी असे आवाज यायला लागतात आणि तिला त्रास होत असतो. तितक्यात तिथे शेखरदाजी येतात आणि म्हणतात की गौरी, काय झालं तुम्हाला? अहो गौराबाई असं म्हटल्यावर आता नित्या ही त्यांच्याकडे बघायला लागते. तेव्हा ती म्हणते की गौरी काय, माझं नाव नित्या आहे, नित्या, तुम्ही मला गौरी अशी हाक का मारताय? तेव्हा तो म्हणतो की आम्ही नसतो की ओ मारत, बाहेर कोणतरी आलं असतंय, ते म्हणत असतंय की गौरीला बोलवा आणि हे घ्या पाणी घ्या, तुम्हाला कशापायी त्रास होतोय असं म्हटल्यावर नित्या तो पाण्याचा ग्लास तिथून भिरकावून लावते आणि काच फुटून जाते. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्हाला कसापायी त्रास होतोय मला सांगा ना. बाहेर एक मुलगी आली असते, ती पण म्हणते की मला गौरी शिंदेला भेटायचं आहे. तेव्हा मग ती म्हणते की कोण आहे ही गौरी, मला नाही माहिती आहे कोण गौरी वगैरे आहे, इथे नित्या अधिकारी राहते. तेव्हा मग शेखरदाजी गपचूप निघून जात असताना नित्या त्याला आवाज देऊन म्हणते की एक मिनिट थांबा, ती मुलगी कोण होती, तिचं नाव काय होतं? तेव्हा मग तो म्हणतो की ती मुलगी म्हणजे लक्ष्मी पोरगी असते की हो ती लहान, ती म्हणते की गौरी म्हणजे मला आईला भेटायचं आहे माझ्या, ती तिच्या आईपासून सहा वर्ष लांब राहिली होती आणि म्हणे माझ्या आईची मला भेट घालून द्या. हे ऐकल्यावर आता गौरीला आणखीनच डोळ्यात पाणी येऊ लागतं. तिला लक्ष्मीसोबत झालेली ताटातूट आठवते आणि ती जेव्हा जयदीप घर सोडून निघालेला असतो तेव्हा त्याच्या बसच्या मागे जयदीप जयदीप म्हणून मागे लागलेली असते, ते सगळं आठवतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. तेव्हा शेखरदाजींना तिचं ते रडणं पाहवत नाही, म्हणूनच आता शेखरदाजी तिला शांत करतात आणि तिथून निघून जातात. त्यानंतर मग आता इथे रात्रीचे बारा वाजलेले असतात. गौरीचा वाढदिवस आलेला असतो आणि त्याच वेळेला वाढदिवसाच्या दिवशी ती उठून बसते आणि आजूबाजूला छान तयारी करून ठेवलेली असते. तिची पूर्ण रूम ही छान लाईट्स आणि फुग्यांनी, फुलांनी, कॅन्डल्सनी सजवलेली असते. ते पाहून ती खूपच चकित होते आणि तिच्या अंगावर नंतर मोरपीस पडतात. तर ते मोरपीस पाहिल्यावरती तिला राजची आठवण येऊ लागते. ती आता मोरपीस हातात घेते आणि बेडवरून उठते. तर विचार करते, मला माहीत होतं की तू माझ्यावर जास्त काळ रागवू शकणार नाहीस, तूच आलेला आहेस माहीत आहे मला, मला माहिती आहे सगळं तूच करणार आहेस अधिराज, अजून किती वेळ लपून राहणार, ये ना. तेव्हा मग तिथे राज येतो आणि म्हणतो की हो बरोबर म्हणालीस तू, हे समद मीच केलं आहे आणि तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुला एक सरप्राईज द्यायचं आहे म्हणून मी इथे आलो आहे. आता तो ती अंगठी दाखवतो. ती मोत्याची अंगठी पाहून गौरी सरप्राईज होते. ती म्हणते की हे काय, ही अंगठी? तेव्हा तो म्हणतो की हो अगदी तशीच आणली आहे जशी तू मला म्हणाली होतीस. समुद्राच्या काठावर तिथून वरून हेलिकॉप्टरवरून उडी मारली. उडी मारल्यानंतर तिथून समुद्राच्या काठावर असलेलं मोती घेतलं आणि मोती या रिंगमध्ये खुपसलं आणि त्यानंतर ते तुला मी आणून दिली आहे आणि अशा प्रकारे रिंग मी तुला देत आहे तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून. तेव्हा हे ऐकल्यावर नित्या खूपच खुश होते आणि म्हणते की खरंच मला माहीत होतं तू माझ्यावर जास्त काळ चिरू राहणार नाहीस, तुझं माझ्यावर खूप मनापासून प्रेम आहे, तू माझा राग करूच शकत नाहीस, हे सगळं मला माहीत होतं, म्हणूनच तू येणार हे मलाही माहीत होतं, असं सगळं ती म्हणते. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की हो हे घ्या ही अंगठी तुमच्यासाठी, असं म्हणून आता अंगठी देत असताना नित्या हात पुढे करते. तेव्हा हात पुढे केल्यानंतर तो अंगठी तिच्या बोटात घालायला जातो आणि नित्याही त्याच्याकडे बघत राहते. त्याच वेळेला अधिराज अंगठी घालण्याच्या ऐवजी स्वतःचा हात बाजूला करून घेतो आणि हात बाजूला केल्यानंतर ती अंगठी रागानेच तो तोडून टाकतो. तेव्हा नित्या म्हणते की हे काय करत आहेस तू अधिराज? तेव्हा तो म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, ही अंगठी घालण्यासाठी मी इथे आलेलो आहे, ही अंगठी कधीच तुमची होऊ शकत नाही आणि माझं प्रेमही कधीच तुमचं होऊ शकत नाही. आत्ता मी तुमच्यावर अजिबात प्रेम करत नाही. तुम्हालाही कळलं पाहिजे ना की समोरच्याचा प्रेम करतानाही विश्वासघात केला की काय होतं.
तुम्हाला तुमचं प्रेम परत कधीच मिळणार नाही. आता फक्त आणि फक्त द्वेष आणि मत्सर राहिला तुमच्याबद्दल, बाकी काही नाही. हे प्रेम कधी तुम्हाला लाभणार नाही, कारण तुम्ही खऱ्या प्रेमाला लाथाडलंय ना, आता ते प्रेम कधीच तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. तुम्हाला तुमचं खरे प्रेम कधीच मिळणार नाही असं तो म्हणतो आणि नित्या ही रडायला लागते. अधिराज ती रिंग खाली फेकून देतो आणि नित्या ही झोपेतून दचकून जागी होते. ती हिला पडलेलं एक स्वप्नच असतं. दुसऱ्या दिवशी माई छान साडी नेसून देवीपुढे हात जोडून म्हणते की आज माझ्या जयदीप आणि गौरीचा वाढदिवस आहे. दोघंही कुठं असतील तिथे त्यांचं रक्षण कर. आत्तापर्यंत तू शालिनी नावाच्या संकटापासून त्यांचं जसं संरक्षण केलंस तसंच यापुढे बी त्यांच्यावर कोणतंही संकट येऊ दे, त्यांच्यापासून त्याचं रक्षण कर. तेव्हा माई निस निघालेली असते, हातात डबा असतो. तेव्हा लवली येऊन म्हणतो की वा माई, आज छान साडी बिडी नेसून अगदी टापटूप होऊन चाललीस की ग, कुठं लग्ना बिग्नाला चाललीस की काय? तेव्हा ती म्हणते की अरे लग्नाला नाही रे खुळ्या, माझ्या जयदीप गौरीचा वाढदिवस आहे, त्यांना ही खीर द्यायला चालली आहे बघ. तेव्हा मग आता तो म्हणतो की ही खीर एक काम कर, नको घेऊन जाऊ. तेव्हा मग ती म्हणते की का रं, असं का म्हणतोयस तू? माझी भेट तर तू घालून देत नाहीस, पण माझ्या जयदीप गौरीला ही खीर दिली पाहिजे, त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचं तोंड गोड करा गोड करायला नको का? तेव्हा लवली म्हणतो की हे बघ माई, नको जाऊस, माझं ऐक, काय बी उपयोग होणार नाही त्याचा. आता गोष्टी खूप चुकीच्या घडल्या आहेत आणि त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम होईल, तू जाऊ नको. हवं तर तुला या लवलीची शपथ, पण नको जाऊ. माई मागे फिरते आणि म्हणते की अरे पोरा, तू स्वतःची शपथ का घातलीस र मला? तेव्हा तो म्हणतो की माई, अगं तशीच गोष्ट आहे म्हणून मी माझी स्वतःची शपथ घातली. हवं तर मी सांगतो त्याच्यावर विश्वास ठेव. आता तू ही खीर घेऊन गेलीस ना तर काही चांगलं होणार नाही. मी पाया पडू का तुझ्या, लोटांगण घालू का, ऐकशील माझं मग? मग ती म्हणते की नको, काय बी करण्याची गरज नाही, तू म्हणतोयस ना तर मग त्यात काहीतरी तथ्य आणि खरं नक्की असेल, राहून दे. माई निघालेली असते तेव्हा लवली म्हणतो की तुला त्यांना खीरच खायला द्यायची आहे ना तुझ्या मायेची आणि चवीची, थांब मी त्यांना खीर नेऊन देतो, दोघांपर्यंत पोचवतो. माई खुश होऊन म्हणते की नक्की तू पोचवशील खीर? तेव्हा तो म्हणतो की हो, तुझ्या मायेची प्रेमाची चव त्यांना वाढदिवसाच्या दिवशी मिळाली पाहिजे, मग नक्कीच देतो. जात असताना लवली विचार करतो की काय करू, या आता खिरीला त्या दोघांपर्यंत कसं काय पोचवू, असा विचार ती करायला लागते. आणि त्यानंतर मग इथे अधिराज घरी नसताना विमल त्याला शोधत असते आणि म्हणते की हा कुठे राहिला पोरगा, औक्षणाची तयारी केली, वाढदिवसाच्या दिवशी औक्षण करून जायचं ते नाही, असाच बाहेर फिरायला गेलाय, येऊ दे राजला, बघतेच मी चांगलं त्याला. तेव्हा विमलला तात्या म्हणतात की अगं विमल, आज त्याचा वाढदिवस आहेस म्हणतेस ना गं, आणि मग त्याच्यावर चिडणार पण आहेस वय तू. तेव्हा मग पाहुणी म्हणते की होय आई, तात्या बरोबर बोलत्यात, तू त्याच्यावर चिडू नको, काय नाच त्याचा वाढदिवस आहे, उगाच त्याच्यावर चिडत नको जाऊ. मग तात्या म्हणतात की हो बरोबर आहे पाहुणीचं, त्याच्यावर चिडायचं नाही आता. आणि विमल पण त्यांचं ऐकते आणि गालातच हसते. नंतर तिथे अधिराज आलेला असतो. अधिराज आल्यानंतर तेव्हा विमल विचारते की काय रे, कुठे गेला होतास तू? तो म्हणतो की अगं ही काय मिठाई आणायला गेलो होतो. मग तो म्हणते की अरे तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तूच गोड आणणार वय?
तात्या म्हणतात की अरे कशाला आणलीस, मी आणली होती मिठाई. मग तो म्हणतो की नित्या मॅडमसाठी आहे ती, त्यांचा बी वाढदिवस आहे ना, त्या अवतान द्यायला आल्या होत्या ना, मग आपण जाऊया, सगळे जाऊया, पाहुणी तू तयार हो. तेव्हा सावरी म्हणते की पाहुणी का एका पायावर तयार आहे. नंतर मग लवली येतो आणि म्हणतो की माझ्या राजदाचा बड्डे, राजदा बघ तुझ्यासाठी काय आणलंय, माईने खीर केली. तेव्हा मग आता लवली म्हणतो की जागा सावळे, वाटी आणि चमचा घेऊन ये. धीराज म्हणतो की माझ्यासाठी आहे ना खीर, टेस्ट तर करायला दे. तेव्हा लवली म्हणतो की नाही, तुझ्यासाठी नाही आहे ती, मला दिली आहे ती. मग अधिराज त्याचा कान धरून म्हणतो की ज्याचा वाढदिवस असतोय ना लवल्या, त्याला खायला द्यायचं असतंय, असं म्हणून तो त्याला तर टपली मारत असतो. तर नित्याला इथे सकाळी जाग येते. जाग आल्यानंतर ती उठून बसते तर समोर बर्थडेचा केक घेऊन ईशान बसलेला असतो. हॅपी बर्थडे टू you असं तिला तो विश करतो. तेव्हा ती म्हणते की हे केक आणि काय आहे? तर तो म्हणतो की तुझ्यासाठीच बसलोय, नित्या मॅडमचा वाढदिवस आहे ना, आणि या कॅन्डलला पण सांगितलं की नित्या मॅडम जोपर्यंत जागे होत नाही तोपर्यंत विझायचं नाही, चल तुझं सेलिब्रेशन कर, आता मी काही ऐकून घेणार नाही. ती नको असं म्हणत असताना तो तिला कॅन्डल फुकायला सांगतो. तितक्यातच आता पुन्हा जयदीपचे भास तिला व्हायला लागतात, म्हणून ती केक खाली फेकून देते. तेव्हा मग तिला ईशान म्हणतो की ठीक आहे चल जाऊ दे, तुझा मूड ठीक नाही आहे ना, तुला बरं वाटत नाही आहे, फ्रेश अप हो, तुला बरं वाटेल. मग संध्याकाळी आपली पार्टीच आहे, अधिराज पण येणार असेल, त्याला आपण पैसे तर द्यायचेच आहेत ना, असं म्हणून तो तिथून निघून जातो. त्यानंतर नित्या विचार करू लागते की हे मी का करते आणि कसं करते. केक खाली पडलेला पाहून ती म्हणते की मला त्या जोगतिनीने सांगितलं होतं की मी चुकीच्या मार्गावर चालले, मी कुठला चुकीचा मार्ग निवडलाय मलाच कळत नाहीये, मी काय करते हेही समजत नाही, असं म्हणून ती आता तिथेच उभी असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याचा वाढदिवस असताना तिथे अधिराजने छान एंट्री मारलेली असते. अधिराज येतो आणि म्हणतो की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नित्या मॅडम. आणि नित्या त्याच्याकडे बघतच राहते आणि नित्याला तो अंगठी दाखवतो. ती अंगठी पाहून तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी येतं आणि त्यानंतर ती अंगठीसाठी हात पुढे करते. त्याच वेळेला तिथे तो पाहुणे असा आवाज देतो. पाहुणी बाजूला येऊन उभी राहते आणि नित्याला म्हणतो की तुमच्यासाठी सरप्राईज आहे. नित्या तिथेच उभी असते आणि पाहुणीच्या हातामध्ये अधिराज रिंग घालतो आणि ते पाहिल्यानंतर तो म्हणतो की नित्या मॅडम माझ्या वाईफला भेटा, माझी होणारी वाईफ आहे पाहुणी, असं म्हटल्यावर आता पाहुणी त्याच्या खांद्यावर डोकं टेकते, त्याच्याकडे ती पाहतच राहते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.